नमस्कार मित्रांनो, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता पुणे येथील सुप्रसिद्ध बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी बालगंधर्व यांची जयंती आहे. त्यानिमित्त बालगंधर्व रंगमंदिराचा हा वर्धापन दिन, 57वा वर्धापन दिन या ठिकाणी अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी साजरा होतो आणि त्यानिमित्त अनेक मान्यवरांचे या ठिकाणी, यशस्वी लोकांचे या ठिकाणी सन्मान सत्कार केला जातो. त्यामध्ये या ठिकाणी आमचे राजेंद्र ताम्हाणे, आमचे बंधू यांचा लोककलावंत म्हणून बालगंधर्व परिवार ट्रस्टनं त्यांचा हा सन्मान आणि सत्कार केला आहे. सर, आपण हा सन्मान सत्कार आपला झालाय तर आपल्याला कसं वाटतं?
आनंदच वाटत नाही.
बघा, भावना उफाळून आल्या तर जास्त शब्द बोलता येत नाही. एका वाक्यात त्यांनी मिटवून टाकलं की आनंद हा झालाय, खरंच आनंद आहे. अनेकांना हा पुरस्कार मिळाला आहे, पण हा पुरस्कार मिळताना हा सहजासहजी मिळालेला पुरस्कार नसतो. हा पुरस्कार मिळवण्यासाठी कष्ट करावं लागतं, जिद्द असावं लागते, चिकाटी असावं लागते आणि वयाच्या जवळजवळ 58व्या वर्षी, वय तसं सांगणार नाही ते, पण कलावंत आहे त्यामुळे, परंतु त्यांना या वर्षी त्यांना पुरस्कार भेटलाय. त्यांचं सर्व आमच्या चॅनलतर्फे त्यांचं आम्ही आभार मानतो. तुमचं तुम्हाला शुभेच्छा देतो. अजिंक्य महाराष्ट्राला करण 1.25 लाख कॅमेरामॅन सर चंद्रकांत धोंडे थेट बालगंधर्व.
नाही, आनंद वाटला. तुम्हाला कसं वाटलं? आनंद वाटला. पण कसं मिळाला, कसं मिळाला, का मिळाला, कसा मिळाला, कोणी दिला, का दिला?
सर, आपल्याला एक अजून एक माझा प्रश्न आहे की हा पुरस्कार मिळण्यासाठी म्हणजे कसा मिळाला आपल्याला आणि त्यासाठी काय काय करावं?
फार कष्ट करावे लागले. मी 92 पासून या रंगभूमीशी निगडीत आहे, काम करतो आहे, छोटे मोठे जे रोल मिळतो ते करत आहे. पण त्यात एक 15 वर्ष काम केलं, त्याच्यात चांगल्यापैकी सुखीचे दिवस आले. सुखीचे दिवस आल्यानंतर मग नाटक असेल, वेब सिरीज असतील, सिनेमा असेल, लोकनाट्य असेल, पथनाट्य असेल, कुठलेही संदेशात्मक कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये त्यात हास्याचा देखाडा आमच्या रामदास सरांच्याकडे 4-5 वर्ष ते काम करतो आहे. त्यानंतर महाराष्ट्र गाजणारं महानाट्य रायबा हेच आपलं स्वराज्य आणि किंमत या जन्मामुळे बाबासाहेबांनी हे प्रकाशकुमार वाघमारे यांचं लिखाण आणि निर्मात्याचे स्वतः या नाटकांमध्ये मला जास्तीत जास्त या दोन व्यक्तीमुळं नाव मिळालं.
लोक दिसणार येतील की लोक जास्त माहिती म्हणजे आमचे लोक
लोक ओळखू लागली खलनायक काय असतो, तो खलवृत्तीचा माणूस कसा वागू शकतो, ते करू शकतो.
अहो, कसं म्हणले ते येऊ दे इकडे, येऊ दे इकडे.
या दोन माणसांच्या या परवा मी आमच्या
बसा नाही
गुडघ्या भाषण नावाचं एक वेबसिरीजमध्ये काम केलं, ते काम करून आनंद झालो.
नाही म्हणले नाही.
इथून मागे केलेला प्रवास आणि तो प्रवास केल्यानंतर मी शासनासमोर माझं गाऱ्हाणं मांडलं. शासनासमोर सांगितलं आहे, त्यांनी पुरावे मागितले, पुरावे दिले आणि शासनाने मला मानधन म्हणून बालगंधर्व परिवाराच्या वतीने मिळालेला हा बालगंधर्व परिवार जावाई जोरात माझ्याकडे आहे. असं मी वेब सिरीज केला मात्र सगळं बाल.
बघा मित्रांनो, हा कलावंत अतिशय खूप दिवस 92 पासून जवळजवळ 33-34 वर्ष झालं हा खडतर प्रवास करतोय आणि त्यामध्ये मिळालेलं हे यश आहे. लोक कलावंत ते चित्रपट कलावंत असा त्यांचा प्रवास आहे. त्यामध्ये त्यांचा आता बघा पुरस्कार मिळाल्यानंतर ना मित्र परिवार असतो, परंतु या ठिकाणी निर्माते आलेले आहेत. म्हणजे निश्चितच हा पुरस्कार जो मिळाला आहे तो अतिशय योग्य माणसाला मिळाला आहे. करण सावरा कॅमेरामॅन साहेब चंद्रकांत लोंढे, थेट बालगंधर्व परिवार, पुणे. धन्यवाद.